रामचंद्र भगवान की जय. 74, हा, 75 पासून सुरू करा.
रामचंद्र भगवान की जय. ब्रह्मा म्हणे काय झाले, कळे विना प्रळयात यात मांडिले, गुन्हे कष्ट मज उडवले.
अकाळ मांडला युगांत, लोकपाळ हड अनुभवत, असं तसं ते आहे. अकांत मांडिला युगांत.
आकांत मांडिला युगांत, लोकपाळ हडबडीत, राम होता क्रोधा आणि वंत, डोळे झाकी प्रळय रुद्र.
राजा रामचंद्र भगवान की जय. अशा प्रकारे असणार माझा जर सौमित्र नाही उठला तर मी काय करीन याचा अंत नाही, अशा प्रकारचे राजा रामचंद्र प्रभू म्हणत होते. सगळ्या सृष्टीमध्ये प्रलय आणील आणि माझ्या मनाला जे वाटेल ती मी करीन, पण माझ्या सौमित्राला मी उठवीन, अशा प्रकारचे राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
ब्राह्मण म्हणे काय झाले, कळ्याविना प्रळयात मांडिले, गुन्हे कष्ट मज उडवले, ना कैसे सकळ ब्राह्मण.
अशा प्रकारे असणारे राजा रामचंद्र प्रभू बोलत होते की हा असा अनर्थ कशामुळे झाला असेल, असं त्यांच्या मनामध्ये सुद्धा एक वेळ असा विचार येत होता असं सांगत आहेत.
होता सकळ आडंधारा, पाळती प्रखंड सारा, ते देखुनी थोर थोरा, वानर वीर पुढे झाले.
अशा प्रकारे असा क्रोध, एक वेळ क्रोध येत होता आणि दुसरी वेळ त्यांच्या हृदयामध्ये दुःख होत होतं. अशा प्रकारची रामचंद्र प्रभूची अवस्था पाहून वानरांना सुद्धा थोडं दुःख झालेलं आहे आणि पुढे होऊन म्हणत होते की ही कोणता आपल्यामुळे काय होत आहे आणि असं का रामचंद्र प्रभू करत आहेत, अशा प्रकारची वानरांना सुद्धा चिंता लागली होती म्हणतात.
नळ निळाधिका जांबवंत, अंगद सुग्रीव कपिनाथ, विभीषण शरणागत रघुनाथ प्रार्थी.
अशा प्रकारे असणारे म्हणजे सगळे नळ नीळ अंगद जांबवंत उठले आणि राजा रामचंद्र प्रभूला हात जोडून काय विनंती करू लागले ते बघू म्हणतात.
पूर्णावतार राम रावो, आकळी करू नये प्रळयो, तपतसे ब्रह्मदेवो, नवी सृष्टी पाहावया तारवेना.
आणि ते चौघे जण उठून राजा रामचंद्र प्रभूची विनंती करत होते, तुम्ही म्हणले कोण सामान्य माणूस नाही, तुम्ही कळी काळाचे सुद्धा बाप आहात, तुम्ही पूर्ण ब्रह्म अवतार आहात, मग तुम्हाला एवढी चिंता एवढा शोक करण्याची काय गरज आहे? तुमच्या या शोकामुळे ब्रह्मदेव सुद्धा थरथर कापत आहेत. असे नळ नीळ अंगद आणि जांबुवंत राजा रामचंद्र प्रभूला बोलू लागले.
आकाळ प्रळय करिता बोले लागले निजव्रता, तू सकळा ते पडती निरपराधा हातान हे करू.
अशा प्रकारे असणारे बोलत होते, म्हणतात तुम्ही अंकात करू नका, तुम्ही प्रलय रण माजवण्याचा प्रयत्न करू नका, कारण ही सगळी सृष्टी प्रलयामध्ये बुडून जाईल. अशा प्रकारची प्रार्थना ते चौघे जण राजा रामचंद्र प्रभूची करू लागले.
एकांच्या अपराधासाठी सहारणे सकळ सृष्टी, ते प्रतिपालनाची गोष्टी केवी जगजती बोलावी.
अशा प्रकारे म्हणजे त्याने अपराध केला म्हणून तुम्ही असं वागायला बरोबर नाही, तुम्ही सगळ्या सृष्टीचे बाप आहात, तुम्ही त्यांचा अपराध पोटात घालावा लागतो आणि पुढचं कार्य काय आहे हे जाणून घ्यावं, अशा प्रकारची विनंती ते करू लागले म्हणतात.
तू जनक सकळाचा पिता, पितामहाचा निरपराध, निज बाळाचा संहार कैसा करिताशी.
अशा प्रकारे असणारे म्हणजे तुम्ही सगळ्या जगाचे पिता आहात आणि एकाच्या अपराधाची कशी म्हणले शिक्षा सगळ्यांना करू नका, अशा प्रकारची विनंती राजा रामचंद्र प्रभूची नळ नीळ अंगद आणि जांबुवंत करू लागले म्हणतात.
म्हणून धरिले दोन्ही चरण, नको प्रयोजनी बाण, तू कृपाळू रघुनंदन, तुझा मन करी रामा.
अशा प्रकारे असणारे ते राजा रामचंद्र प्रभूची विनंती करत होते आणि विनंती करून त्यांचे चरण धरत होते, म्हणत होते की तुम्ही हा प्रलय करू नका, तुम्ही सगळ्यांचे मायबाप आहात, तुम्ही हे एवढं दुःख तुमच्या पोटात घाला आणि तुम्ही शांत बसा, अशा प्रकारची विनंती करू लागले म्हणतात.
भक्तजनाचा कृपाळ श्रीराम दीनदयाळ, बोला कृपा कल्लोळ प्राणात पाळ श्रीरामा.
अशा प्रकारे म्हणजे तुम्ही भक्ताचे प्रतिपालक आहात, तुम्ही भक्त कनवाळू आहात, दीनवत्सल आहात, मग तुम्ही अशा प्रकारचा क्रोध अनावर करायला नाही पाहिजे, तुम्ही कृपाळू होऊन राहावं, अशा प्रकारची विनंती करत होते म्हणतात.
सात दिन चातक देखताची एका एक, वृषोन्या कृपानी कृपा पियुख निवविले देख दयाळुआ.
अशा प्रकारे म्हणले त्यांची विनंती ऐकल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभू थोडेसे कसे शांत झाले म्हणतात. ज्या प्रकारे आकाशामध्ये ढग पसरावेत आणि राजहंस पक्षाला त्या ढगाचा काहीतरी सहवास व्हावा, पाणी पडण्याची आशा दिसावी म्हणून ते जसे शांत होतात तशा प्रकारचे राजा रामचंद्र प्रभू सुद्धा थोडा वेळ शांत झालेले आहे असं सांगत आहे.
निज भक्ताचे वचन भीती रघुनंदना केले क्रोधाचे उपशमन भक्त वगना न न करीच.
अशा प्रकारे असणारे आपल्या सेवकांचे, आपल्या निज भक्तांचे वचन ऐकल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभूने आपलं मन थोड्या वेळ का होईना पण सावरल्या गेलेलं आहे असं सांगत आहे.
एका एकपणाची विधी एका जनार्दनी नाथिली गोष्टी घालिता श्रीरामाची मिठी प्रमत वेची होऊन लावे.
अशा प्रकारे असणारे नाथ महाराज सुद्धा श्री रामचंद्राच्या चरणावरती नतमस्तक होऊन म्हणतात की एक वेळ जर देवाला शरण गेलं तर आपल्या जीवनाचा उद्धार होतो. तशा प्रकारे आता ओवीचा भावार्थ सांगत आहे.
एका जनार्दन शरण प्रार्थनिया रघुनंदना हे क्रोधाचे उपशमन निज न निज जन कृपाळू.
अशा प्रकारे असणारे म्हणजे त्यांनी रामाची शरणागती घेतली आणि राजा रामचंद्र प्रभूचं मन समाधान झालेलं आहे असं एकनाथ महाराज आपल्या शेवटच्या ओळीमध्ये सांगत आहे.
भावार्थ राम नारायण कांड एका
राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान की जय.
याच्यानंतर हरिभक्त परायण वाचक.